Yeah.

कोणीतरी असत सर्वच त्या जागेमध्ये उभे राहू शकत नाही शरद पवार शरद पवार होते आणि पवार साहेबांनंतर मात्र अजित दादा होते अजित दादा नंतर एवढ्या धाकटीचा माणूस घडणं हे आव्हान आहे हे आव्हान त्याच्या कुटुंबाने आता पेलवलीच पाहिजे पवार या नावाला कोणीतरी अशा पद्धती उंची त्यांना समाजा मध्ये दिलीच पाहिजे नाहीतर हा एवढा मोठा प्रपंच आज पुणे जिल्ह्याची काय होती काय होतं पुढे पुणे जिल्ह्याची आवाज

आणि ही जी चार शकती तुम्हाला वरदान आहे सगळी चांगली प्रमाणे जबाबदारी वाहून घेतलं त्यासिद्धी दिसते आपल्या स्त्राची प्रसिद्धी काही लोकांना दिसते तर त्या प्रसिद्धीच्या पाठव्या किती किती सकाळी सहा ना उघडायचं सात किती वाजता कुठं जेवायचं काय मिळेल कुठलं पाणी मिळेल तर सतत डोक्यात मला नाही वाटत एक खालदार झाले तर आज सगळे एक मिनिट शांत डोकल्यास पवार पवार साहेबांचनाथ शिंदेसाहेब सोडते काय असतात हे वाटत कधी कधी एखाद्या टीका करतो मोदी साहेबांवर टीका एकनाथ शिंदे साहेब टीका टीका करणं सोप्या टीकेच्या अतिशय अडवडे सुंदर शब्द वापरला पवार साहेबर म्हणत या महाराष्ट्राने या हिंदुस्थानामध्ये कुठलाही महापुरुष असो किंवा तुमच्या

बातम्या शेतीच्या बातम्या मातीच्या बातम्या अन्यायाच्या गुन्हेगारीच्या राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या शोषणाविरुद्ध सत्कार्याला प्रोत्साहन दुष्कृत्याला अनुशासन निर्भीड निस्पृह सडेतोड बेधडक आणि रोखटो म्हणजेच विघ्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राईब तर कराच पण बेल आयकॉनवर वर क्लिक करायलाही विसरू नका